वृक्ष संवर्धनाचा मोल महिलांच्या श्रद्धेला जोडून कोल्हापुरातील अर्थ वॉरियर्स यांनी सुरू केलेली एक सुंदर परंपरा यंदाही सुरूच आहे. वटपौर्णिमेनिमित्त अर्थ वॉरियर्स यांच्याकडून महिलांना आज वडाच्या रोपांचं मोफत वाटप करण्यात आलं. यंदाही कोल्हापूर शहरातील महिलांच्या सोयीसाठी 5 ठिकाणी ही रोपे सहज उपलब्ध करून देण्यात आली आहेत. गेली 4 वर्षे कोल्हापूर अर्थ वॉरियर्स या संस्थेमार्फत महिलांना पर्यावरणपूरक पद्धतीनं वटपौर्णिमा साजरी करण्यासाठी एक अनोखा उपक्रम राबवला जातोय. या उपक्रमाअंतर्गत वडाची छोटी छोटी रोपे महिलांना मोफत दिली जातात. या रोपांची महिलांनी घरी कुंडीत पूजा करून 3 ते 4 वर्ष श्रद्धेनं जोपासना करायची असते. झाड मोठं झाल्यानंतर ते परत अर्थ वॉरियर्स संस्थेकडे दिलं जातं, जे योग्य ठिकाणी लावण्यात येतं. म्हणजे पूजाही होते आणि वृक्षारोपणही. दरवर्षी 100 वडाच्या झाडांचं वाटप करण्यात येतं. यंदाही कोल्हापूर शहरातील महिलांच्या सोयीसाठी 5 ठिकाणी ही रोपे सहज उपलब्ध करून देण्यात आली आहेत. राजारामपुरीमध्ये हेमलता बोरकर, निकम पार्क एरियात नारायण ललित, बावडा परिसरात अपर्णा खिरे, बिंदू चौक परिसरात विशाल शिराळकर आणि गंगावेश परिसरासाठी आशिष कोंगळेकर यांच्याकडे ही रोपं उपलब्ध आहेत. या सुंदर उपक्रमामुळे वटपौर्णिमेची पारंपरिक पूजा आणि पर्यावरण संरक्षणाचा संदेश एकत्र पोहोचतोय.